बाराव्या शतकातील शिल्पकलेचा अप्रतिम नमुना असलेल्या कोपेश्वर मंदिरामध्ये दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला सर्वाधिक आकर्षक असलेल्या स्वर्गमंडपाच्या मध्यभागी चंद्र येतो आणि या स्वर्गमंडपामध्ये खाली असलेल्या तेवढ्याच व्यासाच्या रंगशिळेवर चंद्राचा शीतल प्रकाश पडतो. या प्रकाशाने ती शिळा व्यापून जाते. अतिशय नयनरम्य असे हे स्वर्गमंडपाचे देखणे रूप पाहण्यासाठी रात्रभर पर्यटकांची आणि भाविक भक्तांची गर्दी पाहायला मिळते. यावेळी मुंबई, पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, गोवा, कर्नाटक या भागातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. रात्रभर किमान पाच ते सहा हजार लोक या पर्वणीचा आस्वाद घेतात. यावेळी सायंकाळी आठ वाजल्यापासून दीपोत्सव साजरा केला जातो. हजारोंच्या संख्येने दीप मंदिराच्या भोवती लावले जातात. दिव्यांच्या लखलखत्या प्रकाशात मंदिर उजळून निघते. त्याचप्रमाणे काही हौशी कलाकारांकडून शास्त्रीय नृत्य, गायन, वादन अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. गावातील स्वयंसेवक तरुण, पोलीस प्रशासन आणि गावातील नागरिकांकडून नीटनेटके नियोजन केले जाते. लाईव्ह मराठीसाठी खिद्रापूरहून दयानंद खानोरे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.